नमस्कार माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण इतिहास या विषयावर आधारित प्रश्न पाहत आहोत. इतिहास या विषयावरील आपला हा तिसरा पार्ट आहे. आधी दोन पार्ट झालेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणि परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्नांची ही series आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बघूया पहिला प्रश्न. भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया डॅश यांनी घातला. ऑप्शन आहेत Lord Curzon, Lord Macaulay, Lord Ripon की लॉर्ड डफरीन. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, लॉर्ड मेकॉले. लॉर्ड मेकॉले यांनी भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला. खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? चुकीची जोडी ओळखायची आहे. ऑप्शन दिलेले आहेत सुखदायक राज्यप्रकरणी निबंध विष्णू भिकाजी गोखले, माझ्या आठवणी व अनुभव महर्षी वीरा शिंदे, आगम प्रकाश व निगम प्रकाश गोपाळ हरी देशमुख, वेदोक्त धर्मप्रकाश विष्णुशास्त्री पंडित. लेखक आणि त्यांनी लिहिलेले पुस्तक याच्या या जोड्या आहेत, त्यापैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. तर यामधील चुकीची जोडी जी आहे ती आहे ऑप्शन नंबर चार मधील वेदोक्त धर्मप्रकाश विष्णुशास्त्री पंडित ही जी जोडी दिलेली आहे ती चुकीची आहे. वेदोक्त धर्मप्रकाश हे जे पुस्तक आहे ते लिहिलेलं आहे विष्णुबुवा ब्रह्मचारी, म्हणजेच त्यांचं पूर्ण नाव जे आहे ते आहे विष्णू भिकाजी गोखले. बघा, विष्णू भिकाजी गोखले यांनी सुखदायक राज्य प्रकरणी निबंध आणि वेदोक्त धर्मप्रकाश हे दोन्हीही पुस्तकं लिहिलेली आहेत. विष्णू भिकाजी गोखले हे त्यांचं पूर्ण नाव आहे. त्यांना विष्णुबुवा ब्रह्मचारी असे म्हणत असत. तर ऑप्शन नंबर एक, दोन, तीन या तीनही जोड्या बरोबर आहे आणि चुकीची जोडी जी आहे ती आहे ऑप्शन नंबर चार. प्राचीन भारतातील थोर व्याकरणकार पतंजली कोणाचे समकालीन होते? ऑप्शन आहे चंद्रगुप्त मौर्य, अशोका, पुष्यमित्र शुंग, सुसारमन कण्व. तर प्राचीन भारतातील थोर व्याकरणकार पतंजली जे होते ते पुष्यमित्र शुंग यांचे समकालीन होते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पुष्यमित्र शुंग. राष्ट्रकूट साम्राज्याची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहे अमोघवर्ष, दंतिदुर्ग, ध्रुव की कृष्णा प्रथम. तर राष्ट्रकूट साम्राज्याची स्थापना करणारे जे होते ते होते दंतिदुर्ग. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, दंतिदुर्ग. गौतम बुद्धाच्या आईचे नाव काय होते? गौतमी, पांचाली, महामाया की शुद्धलता? तर गौतम बुद्धाच्या आईचे नाव होते महामाया. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. प्रश्न सहावा, अखिल भारतीय दलित संघाची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख, वीरा शिंदे, डॉक्टर आंबेडकर की शाहू महाराज. तर अखिल भारतीय दलित संघाची स्थापना करणारे होते डॉक्टर पंजाबराव देशमुख. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, डॉक्टर पंजाबराव देशमुख.
महात्मा फुलेंचे जन्मगाव असलेले कटगुण हे कोणत्या जिल्ह्यातील आहे? ऑप्शन आहे पुणे, सातारा, कोल्हापूर की जालना. तर महात्मा फुलेंचे जन्मगाव जे आहे कटगुण हे जे आहे ते सातारा जिल्ह्यात येतं. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, सातारा. शंकराचार्यांनी खालीलपैकी कोठे मठाची स्थापना केली नाही? ऑप्शन आहे शृंगेरी, अमरावती, द्वारका की पुरी. आता शंकराचार्यांनी जे मठ स्थापन केले ते चार मठांची स्थापना केलेली होती. तर या प्रश्नात असं विचारलेलं आहे की ऑप्शनमधील कोणत्या ठिकाणी त्यांनी मठाची स्थापना केलेली नव्हती. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अमरावती. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, अमरावती या ठिकाणी त्यांनी मठाची स्थापना केली नव्हती. आता जी चार मठ होती ती होती शृंगेरी, द्वारका, पुरी आणि चौथं जे होतं ते उत्तराखंडमधील ज्योतिर्मठ होतं गढवाल प्रदेशामध्ये. अशा चार ठिकाणी शंकराचार्यांनी मठाची स्थापना केली होती. तर अमरावती या ठिकाणी त्यांनी मठाची स्थापना केली नव्हती. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. पुणे कराराचे प्रमुख कारण ठरलेला प्रसिद्ध जातीय निवाडा डॅश या ब्रिटनच्या पंतप्रधानांच्या काळात जाहीर झाला. ऑप्शन आहेत Ramsay MacDonald, Wellington, Winston Churchill की लॉर्ड आयर्विन. जातीय निवाडा आणि पुणे करार हा एकोणीसशे बत्तीसमध्ये झाला होता आणि यावेळी ब्रिटनच्या पंतप्रधानपदी जे होते ते होते रॅमसे मॅकडोनाल्ड. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, रॅमसे मॅकडोनाल्ड. हा जातीय निवाडा महात्मा गांधीजींना मान्य नव्हता, त्यामुळे त्यांनी आमरण उपोषण सुरू केले आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीजी यांच्यामध्ये पुणे करार झाला. तर प्रसिद्ध जातीय निवाडा हा रॅमसे मॅकडोनाल्ड या ब्रिटनच्या पंतप्रधानाच्या काळात जाहीर झाला. प्रश्न दहावा, आग्रा या शहराला राजधानी कोणी बनवली? ऑप्शन आहे अल्लाउद्दीन खिलजी, मोहम्मद बिन तुगलक, सिकंदर लोधी की बहलोल लोधी. तर आग्रा या शहराला राजधानी ज्यांनी बनवली होती ते होतं सिकंदर लोधी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, सिकंदर लोधी याने आग्रा या शहराला राजधानी बनवली होती. संत गाडगे महाराजांसंबंधी खालीलपैकी योग्य विधान निवडा. ऑप्शन आहे त्यांचा जन्म इसवी सन अठराशे शहात्तरमध्ये शेडगाव येथे झाला. मूर्तिजापूर येथे गाडगे महाराजांनी गोरक्ष संस्था उभारली. त्यांनी लेखणीतून लोकजागृतीचा मार्ग अवलंबिला. आणि ऑप्शन नंबर चार जे आहे ते आहे फक्त ए आणि बी बरोबर. तर आपल्याला योग्य विधान निवडायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, फक्त ए आणि बी बरोबर. त्यांचा जन्म अठराशे शहात्तरमध्ये शेंडगाव येथे झाला हे बरोबर आहे. आणि त्यांनी मूर्तिजापूर या ठिकाणी गोरक्ष संस्था उभारली हे पण बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन नंबर ए आणि बी बरोबर. ऑप्शन नंबर एक आणि ऑप्शन नंबर दोन दोन्ही बरोबर आहे. म्हणून आपलं जे बरोबर उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, फक्त ए आणि बी बरोबर. तर जे ऑप्शन नंबर तीन दिलेलं आहे की त्यांनी लेखणीतून लोकजागृतीचा मार्ग अवलंबिला हे चुकीचं आहे. तर संत गाडगे महाराज यांनी कीर्तनातून लोकजागृती केली होती.
म्हणून बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, ए आणि बी बरोबर. दक्षिण भारतावर सर्वप्रथम कोणत्या राजाने आक्रमण केले? ऑप्शन आहे अल्लाउद्दीन खिलजी, इल्तुतमिश, बलबन आणि अकबर. तर दक्षिण भारतात सर्वप्रथम आक्रमण करणारा जो होता तो होता अल्लाउद्दीन खिलजी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, अल्लाउद्दीन खिलजी यांनी दक्षिण भारतावर सर्वप्रथम आक्रमण केले होते. सन एकोणीसशे आठ मध्ये राजद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा होणारे भारतीय नेते कोण? ऑप्शन आहे महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सरदार पटेल, लाला लजपत राय. तर एकोणीसशे आठ मध्ये राजद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा होणारे भारतीय नेते जे होते ते होते लोकमान्य टिळक. बरोबर उत्तर आहे लोकमान्य टिळक. भगतसिंग, राजगुरू व सुखदेव या थोर क्रांतिकारकांना कोणत्या वर्षी फाशी देण्यात आली? ऑप्शन आहेत एकोणीसशे एकतीस, एकोणीसशे तीस, एकोणीसशे बत्तीस की एकोणीसशे चौतीस. तर भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना एकोणीसशे एकतीस या वर्षी फाशी देण्यात आली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, एकोणीसशे एकतीस. आणि तारीख जी होती ती होती तेवीस मार्च. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग, राजगुरू व सुखदेव या थोर क्रांतिकारकांना फाशी देण्यात आली होती. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी यांना फाशी देण्यात आली, त्यामुळे तेवीस मार्च हा जो दिवस आहे तो शहीद दिन म्हणून ओळखला जातो. शेवटचा प्रश्न, वंदे मातरम हे मुखपत्र कोणी सुरू केले? ऑप्शन आहे सचिंद्रनाथ सन्याल, बारिंद्र कुमार घोष, अरविंद घोष की यापैकी नाही. तर वंदे मातरम हे जे मुखपत्र सुरू केले होते ते केले होते अरविंद घोष यांनी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, अरविंद घोष. तर विद्यार्थी मित्रांनो, इतिहास या विषयावर आपली series सुरू आहे आणि हा आपला तिसरा पार्ट होता. तीन भाग झालेले आहेत, चौथा भाग लवकरच येईल. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.